जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी अंमली पदार्थ बाळगणाऱ्या व विक्री करणाऱ्या विरुद्ध मोहीम राबवून जिल्ह्यातील अंमली पदार्थ उच्चाटन करून संपूर्ण नाशिक ग्रामीण जिल्ह्यात कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पालवे यांच्या सूचनेप्रमाणे 27 मे रोजी निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांना मिळालेल्या गुप्त बातमीप्रमाणे गाजरवाडी शिंदेवस्ती परिसरात एक इसम अवैध गांजाची विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे निफाड पोलिसांनी शिंदेवस्ती गाजरवाडी परिसरात छापा टाकून इसम गिरीश शरद शिंदे, वय 22, राहणार गाजरवाडी शिंदेवस्ती, तालुका निफाड यास ताब्यात घेऊन कब्जातून 1,85,000 किमतीचा 9 किलोग्राम 263 वजनाचा गांजा जप्त केला. सदर इसम हा विनापरवाना बेकायदेशीररित्या मानवी मनावर विपरीत परिणाम करणारा गांजा नावाचा अंमली पदार्थ कब्जात बाळगून विक्री करताना मिळून आला असून त्याच्या विरुद्ध निफाड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंके, निफाड. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.